नमस्कार, मी श्रुती मुंगीकर, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. एकीकडे कोरोनाची दुसरी लाट ओसरण्याची चिन्हे दिसत असताना आरोग्य व्यवस्थेकडून तिसरी लाट येण्याचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये लहान मुलांना संसर्गाचा धोका सर्वात जास्त आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देखील राज्यातील डॉक्टरांशी संवाद साधला होता. चला तर मग या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया तिसऱ्या लाटेत लहान मुलांमध्ये असणाऱ्या कोरोनाच्या संसर्गाच्या धोक्याबद्दल. आरोग्य व्यवस्थेकडून आता नागरिकांना तिसऱ्या लाटेबद्दल इशारा देण्यात येत आहे. केंद्र सरकारचे वैज्ञानिक सल्लागार के विजय राघवन यांनी तिसरी लाट अपरिहार्य असल्याचं सांगितलं आहे. यामध्ये 18 वर्षाखालील मुलांमध्ये संसर्गाचा धोका जास्त असल्याचं सांगण्यात आल्याने लहान मुलांची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. मात्र यावेळी चिंतेपेक्षा काळजी घेणे महत्त्वाचे ठरते. या पार्श्वभूमीवर बालरोग तज्ज्ञांच्या कृती दलाने राज्यातील डॉक्टरांना सल्ला दिला आहे की बालकांना कोरोनाचा संसर्ग झाला तरी देखील 95% बालकांना सौम्य लक्षणे असतील आणि ती गृहविलगीकरणातच बरी होतील, तेव्हा तिसऱ्या लाटेचे भय बाळगू नका. तर 2 ते 5% बालकांना मध्यम आणि 1 ते 2% बालकांना तीव्र लक्षणांची शक्यता असेल. तापासह उलट्या, जुलाब, पोटदुखी ही लक्षणे आढळतील. ही लक्षणे 3 ते 4 दिवस राहतील, त्यामुळे बहुतांश बालके आठवड्यात बरी होतील. तर लहान मुलांबाबत पुढील प्रकारे काळजी घ्या. ताप कमी असेल तरी देखील मूल निपचित पडून आहे, लघवीचे प्रमाण कमी झाले आहे, ऑक्सिजनची पातळी 94 पेक्षा खाली आली आहे, श्वास घेण्याची गती वाढली आहे, मुलाला आकडी येत आहे किंवा ते बेशुद्ध झाले आहे, अशी लक्षणे आढळत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. यावर तात्काळ उपचार घेतल्याने धोका कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांच्या बाबतीत घाबरून जाण्यापेक्षा काळजी घेणे गरजेचे आहे. या संदर्भात पुण्यातील मानकर हॉस्पिटलचे डॉक्टर संजय मानकर यांनी काय सांगितलं ते पाहूयात.
पण मी असं सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण घाबरून जाण्याची गरज नाही. हा जरी अंदाज असला तरी अद्यापर्यंत जरी दुसरी लाटेमध्ये लहान मुलांचा संसर्ग वाढलेला असला तरी पण त्यांना सिरियस आजार हा झालेला नाही. म्हणजे खूप कमी मुलांना कदाचित ICUमध्ये ॲडमिट करावं लागलं असेल. जवळजवळ बोटावर मोजण्या इतक्याच मुलांना ICUमध्ये ॲडमिट करावं लागलं असेल. बाकीच्यांना हे अतिशय माइल्ड स्वरूपाचाच आजार अजूनपर्यंत आहे. त्याच्यामुळे लहान मुलांमध्ये तेवढी घाबरण्याचं कारण नाही. त्यांना सिरियस आजार फारसा होत नाही. ह्याच्या मागे महत्त्वाचं कारण असं आहे की लहान मुलांचा क्विक इम्युन रिस्पॉन्स.